नमस्कार, मी Sonali Mayure. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची दोर म्हणजेच रक्षाबंधन. श्रावणातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. रक्षाबंधनासंदर्भात उल्लेख प्राचीन ग्रंथामध्येही आढळून येतो. राखी म्हणजेच पूर्वीच्या काळी रक्षासूत्र म्हटले जात होते. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनची आहे. हे संरक्षण सूत्र नंतर पती पत्नी, आई मूल आणि नंतर भाऊ बहीण यांच्या प्रेमाचे प्रतीक बनले. तर रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. श्रावण पौर्णिमेला साजऱ्या केल्या जाणाऱ्या रक्षाबंधनासंदर्भात अनेक मान्यता आहेत. देशाच्या काही भागात याला गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक मानले जाते. प्रथमेश असलेल्या गणपतीला प्रथम राखी अर्पण करावी असे मानले जाते. रक्षाबंधनाशी संबंधित महाभारतकालीन गोष्ट सांगितली जाते. एकदा भगवान श्रीकृष्णाच्या हाताला दुखापत झाली आणि रक्तस्राव होऊ लागला. द्रौपदीने साडीच्या पदराचा तुकडा फाडून श्रीकृष्णाच्या हाताला बांधला, त्यामुळे रक्तस्राव थांबला. कालांतराने जेव्हा दुःशासनाने द्रौपदीचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा श्रीकृष्णानेच वस्त्र वाढवून या बंधनाचे ऋण फेडले असे सांगितले जाते. स्कंदपुराण, पद्मपुराण आणि श्रीमद भागवतानुसार श्री विष्णूंनी वामन अवतार घेऊन राजा बलीकडे 3 पावले जमीन मागितली. त्यावेळी राजा बलीनेही भगवंताकडून दिवसरात्र आपल्यासमोर राहण्याचे वचन घेतले. वामनावतारानंतर श्री विष्णूंना पुन्हा लक्ष्मीदेवीकडे जायचे होते, पण श्री विष्णू वचनात बांधले गेल्यामुळे पाताळात राहून बलीच्या सेवेत राहू लागले. अनेक दिवस झाले तरी श्री विष्णू लक्ष्मीकडे परतले नाहीत म्हटल्यावर देवी लक्ष्मी काळजीत पडल्या. नारदाने देवी लक्ष्मीला एक उपाय सांगितला. तेव्हा लक्ष्मी देवीने राजा बलीला राखी बांधून आपला भाऊ बनविले. श्री विष्णूंना आपल्यासोबत नेण्याचे वचन बली राजाकडून लक्ष्मी देवीने मागितले. तसेच वर्षातील 4 महिने श्री विष्णू पाताळात येऊन आपल्याला दिलेल्या वचनाचा मान ठेवतील असंही देवी लक्ष्मीनं बलिराजाला सांगितलं. हाच कालावधी चातुर्मास म्हणून आपण साजरा करतो. लक्ष्मी देवींनी राजा बलीला रक्षासूत्र बांधले. तो दिवस म्हणजे श्रावण महिन्यातील पौर्णिमा होता. देव आणि दानव यांच्यामध्ये जेव्हा युद्ध सुरू झालं आणि दानव देवांवर आधिपत्य गाजवू लागले तेव्हा देवतांचा पराभव होत असल्याचे पाहून देवराज इंद्र ऋषी बृहस्पतींकडे गेले. तेव्हा बृहस्पतीच्या सांगण्यावरून इंद्राची पत्नी शचीने एक रेशीम धागा बांधला. परिणामी इंद्र विजयी झाले. योगायोगाने तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता. तेव्हापासूनही युद्धात विजयी होण्यासाठी रक्षासूत्र बांधण्याची परंपरा सुरू झाली.
या दिनाचे खूप धार्मिक महत्त्व आहे. अलीकडच्या प्रथेनुसार या दिवशी बहीण भावाला राखी बांधते. ही राखी अक्षदा, मोहऱ्या व सोने एकत्र बांधून तयार करतात. हळदीत भिजवलेला सुती दोराही राखी म्हणून वापरतात. हल्ली बाजारात तयार मिळणाऱ्या रंगीबेरंगी राख्या बांधल्या जातात. भावाने आपले रक्षण करावे म्हणून बहीण राखी बांधते अशी एक समजूत असली तरी सर्व संकटांपासून भावाचे रक्षण व्हावे हा रक्षाबंधनामागचा प्रमुख हेतू आहे. राखी बांधण्याच्या मागे एक शास्त्रीय कारण आहे. ते असे की या दिवशी वातावरणात एक विशिष्ट प्रकारच्या लहरी निर्माण होतात आणि शरीराच्या मध्ये प्रवेश करतात. त्यामुळे शरीर गतिमान होते. पंचांगामध्ये यमलहरी, सूर्यनाडी नक्षत्र आणि सूर्यकिरणे तसेच चंद्रकिरणे यामुळे विशिष्ट प्रकारची गुरुत्वाकर्षण शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती राखीच्या निमित्ताने आकर्षित होऊन बहीण भावामध्ये अतूट नाते निर्माण होते. रक्षाबंधनाला भावाच्या मनगटावर धागा बांधताना तीन गाठी बांधण्याची विशेष काळजी घ्यावी, कारण या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनाही संबोधतात. यामध्ये पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी, दुसरी गाठ सुखसमृद्धीसाठी आणि तिसरी गाठ नाते दृढ करण्यासाठी आहे. तसेच काळे कपडे या दिवशी घालू नयेत, कारण ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. तुटलेला तांदूळ कपाळावर कधीही लावू नये. राखी बांधताना भावाचे तोंड पूर्वेकडे आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. तसेच भद्रा काळात राखी बांधू नये. तसेच या काळात शुभकर्म देखील करू नये. लंकापती रावणाच्या बहिणीने भद्रा योग असताना त्याला राखी बांधली होती. रावणाच्या सर्वनाशाला हे देखील एक कारण होते अशी मान्यता आहे. तिथी, वार, करण, नक्षत्र मिळून पंचांग बनते. तिथीच्या अर्ध्या भागाला करण म्हटले जाते. विष्टीकरणाला भद्रा म्हटले जाते. याला शनिदेवाची बहीण सुद्धा म्हणतात. यामुळेच रक्षाबंधनात भद्रा असेल त्याला निषिद्ध मानले जाते. अशा प्रकारे बहीण भावामधील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ भावबंधनाचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशावाद देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. या रक्षाबंधनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.